नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. तुमची मुलंही स्कूल व्हॅननं प्रवास करतात तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला असून अतिशय धोकादायक पद्धतीने ड्रायव्हर ही स्कूल व्हॅन चालवत असल्याचं समोर आलंय. पाहूया ते नेमकं प्रकरण काय आहे. सकाळची वेळ, रस्त्यांवर वाहनांची वर्दळ, या सगळ्या गाड्यांना ओव्हरटेक करत रॅश ड्रायव्हिंग करत सुसाट चाललेली स्कूल व्हॅन, व्हॅनच्या आत जीव मुठीत घेऊन बसलेली 7वी 8वीची मुलं आणि व्हॅन सावकाश चालव म्हटल्यानंतर उद्धटपणे अरेरावी करणारा ड्रायव्हर. हा संपूर्ण प्रकार पिंपरी चिंचवड शहरात घडलाय. सजग नागरिक असलेल्या एका महिलेनं तुफान स्पीडमध्ये चाललेली स्कूल व्हॅन पाहिली. या स्कूल व्हॅनला थांबवण्यासाठी तिनं पाठलागही केला, मात्र ही व्हॅन इतक्या स्पीडमध्ये होती की रस्त्यावरच्या इतर गाड्यांना ओव्हरटेक करत अगदी 80-90च्या स्पीडनं पुढे जात होती. बरंच अंतर पार केल्यानंतर महिलेनं स्वतःची गाडी आडवी घालून व्हॅन थांबवली. त्यानंतर या महिलेसह माध्यमांच्या काही प्रतिनिधींनी ड्रायव्हरला गाडी सावकाश चालवायला सांगितलं, मात्र त्याने उद्धटपणा केला. अरेरावी करत प्रतिनिधींनी काढलेला व्हिडिओ डिलीट करण्याचा आग्रह धरला.
कुठल्या शाळेची बस आहे ही? कुठल्या शाळेची बस आहे? हा ए पोरांनो, कुठली शाळा आहे ही? एवढी स्पीड मध्ये असते गाडी रोज? हा, स्पीड मध्ये कुणी पाठवायला लावली ती गाडी? तुम्ही बोलले होते का काकाला गाडी जोरात चालवा? हा, अरे हे पोरं किती वर्षाचे आहेत बघ ना तू, हळू चालव ना, एवढी काय घाई आहे तुला? हा,
ज्या महिलेबरोबर हा प्रकार घडलाय तिनंच हा थरारक प्रसंग सांगितलाय.
काय सांगाल नक्की काय प्रकार घडला होता? एका बसच्या चालकाने अत्यंत वेगामध्ये शाळेची बस जोरात धमकावल्याचं पाहायला मिळालं.
जस्ट मी आता सोसायटीतनं बाहेर पडले, रोडनी येत होते, एक व्हॅन मला दिसली एका स्कूलची. खूप 80-90च्या स्पीडनी ड्रायव्हर गाडी चालवत होता. आतमधली मुलं लिटरली अशी अशी हालत होती. त्या गाडीचा पाठलाग करत मी ऑलमोस्ट चिंचवड स्टेशनच्या इथपर्यंत आले. त्याला गाडी आडवी घालून त्याला सांगितलं की दादा जरा गाडी साईडला घ्या, कारण तो बिलकुलच स्पीड कमी करायच्या ह्याच्यात नव्हता. सगळ्यांना ओव्हरटेक करत चालला होता. इतकं डेंजर होता तो सीन. नंतर माझ्याबरोबर काही लोक होते, त्यांनी सुद्धा गाडी अडवायचा प्रयत्न केला आणि जेव्हा त्याने गाडी साईडला घेतली तो इतका ॲरोगंटली बोलत होता आमच्याशी. आम्ही मुलांना विचारलं तुम्ही कुठल्या स्कूलचे मुलं आहात म्हणून. त्याच्यानंतर आम्हाला कळलं जय हिंद स्कूलची मुलं आहेत ही. तर त्याला विचारलं तर तो जेव्हा गाडीतून बाहेर पडला तो म्हणला आता माझा फोटो घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते माझं शूट करा. त्या केसमध्ये आम्हाला एकच प्रश्न पडतो की या मुलांचं किती सेफ्टी किती दुर्लक्षित आहे. शाळेने ह्याच्यामध्ये खूप लक्ष घालायला पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही स्कूल बस चालवता, इव्हन तुम्ही थर्ड पार्टी कडून जरी चालवले तरी त्याचे नॉर्म्स हे क्लिअर पाहिजेत खूप. मुलांच्या म्हणजे लिटरली आज आम्ही जागृत नागरिक असणं तर खूप गरजेचं आहे आजकाल. रस्त्यावर जातानाही इतक्या घटना घडत असतात ना की खरंच तुम्ही जर एक सोशल हे जर बघत असाल तर तुम्हाला जागरूक हे पाहिजेच तुमच्याकडे. जेव्हा तुम्ही आजूबाजूला घडणाऱ्या
या स्कूल व्हॅनचा स्पीड किती होता आणि अपघात होण्याची शक्यता होती?
स्कूल व्हॅनचा स्पीड 80-90च्या पुढे होता आणि अपघाताचे इतके चान्स होते. लिटरली मुलं सुद्धा घाबरून बसली होती. आम्ही जे विचारलं त्यांना तेव्हा मुलं थरथर कापत होती. त्याने आम्हाला हे उत्तर दिलं की मला पुनावळ्याला सोडायचंय मुलांना, त्यामुळे मला घाई आहे, आणि तो निघून गेला पुन्हा गाडी काढून. तर प्लीज ह्याच्यामध्ये शाळेने लक्ष घालणं खूप गरजेचं आहे.
दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर स्कूल व्हॅन संदर्भातील नियमावली अधिक काटेकोरपणे आणि कडक पद्धतीने अंमलबजावणी करून या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या व्हॅन चालकांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.